करतो. विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील आमला या गावामध्ये आलो. या ठिकाणी सध्या बीड जिल्ह्यामध्ये बीड लोकसभा निवडणूक 2024 रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने बीड लोकसभामध्ये कोण बाजी मारणार या संदर्भामध्ये आपण काही मतदार बांधव आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. या ठिकाणी साहेब, या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत, अशोक हिंगे आहेत, यापैकी कोण बाजी मारेल?
पंकजाताई मारतील.
बरं. पंकजाताई का मारतील?
त्यांच्या कामाच्या विकासामुळं राष्ट्रीय लेवलला, आंतरराष्ट्रीय लेवलला मोदी साहेबांच्या कार्यकिर्दीमुळं आणि त्यांची विकास कामं, सडक रोजगार हमीचे, ड्रायव्हर लाईनसाठी व्यवस्थित आहे सगळं.
जवळून गेला थोडं.
बाकीचे फंड व्यवस्थित टाकलेले त्यांना गावाला.
बरं, पंकजाताईंनी ज्यावेळेस समजा पालकमंत्री होत्या, ग्रामविकास मंत्री होत्या, त्यावेळेस कुठले कामं केलेत काय असं सांगता येईल का?
पाण्याचे काम केले गावगावचे, पुन्हा त्या रेल्वेचं काम आहे त्यांचं, रेल्वेला फंड आणलेला आहे.
बरं.
अपूर्ण काम ते होऊन जाईल.
बरं, मला सांगा, दुसरे उमेदवार विरोधक आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, वरचं सरकार येणार ना त्यांचं.
बरं.
वरचं सरकार नाही आल्यानंतर काय उपयोग आहे त्यांचा? जरी ते आले तरी कुठे होणार नाही त्यांना आमचं.
पुढील मला सांगा, पंकजाताई गोपीनाथ मुंडे जर या निवडून आल्या तर आपल्या बीड जिल्ह्यासाठी कुठलं नेमकं एक उद्योगाचं साधन किंवा कुठलं प्रोजेक्ट निर्माण करायला पाहिजे, आवश्यक काय वाटतं?
बसा बस, सगळ्यांना विचारणार. नाही ना, ते विचारणार म्हणजे मतदान कोणाला करायचं एवढंच विचारणार, बाकी काय करायचं?
हे पब्लिकला जे आवश्यक आहे ते सर्व करतात की जे समजा कामं नाही समजा लोकांना, बेरोजगार नाही, आणि पुन्हा
हो?
रेल्वे आणते.
रेल्वेचं तर सध्या चालूच आहे, समजा त्यांचं कार्य चालूच आहे. अजून केंद्र सरकार आल्यानंतर अजून फास्ट होईल, ते लवकर होईल.
या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण ते बीड लोकसभा निवडणुकीमध्ये सध्या रणधुमाळी चालू आहे. पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत, बजरंग बाप्पा आहेत, अशोक हिंगे आहेत, कोण बाजी मारेल?
सध्याच्या परिस्थितीत तर असं वाटतंय की बजरंग बाप्पा सोनवणेच बाजी मारणार.
बर, बजरंग बाप्पाच का?
हा, बजरंग बाप्पा का? एक तर त्यांनी राजकीय ह्याच्यामध्ये कुठलंही काम आधी अगोदर नाही केलं.
मला झोपेत घ्यायचे.
हम्म.
पंकजा मुंडेचं सगळं घराणंच राजकीय क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये असताना आजपर्यंत त्यांना त्यांची परळी आणि त्यांचा मतदारसंघ सोडता इतर कुठल्याही तालुक्यात अगर कुठल्याही मतदारसंघात त्यांचं कुठलं काडीचं काम नाही.
हम्म.
आणि त्यांच्याच भगिनी खासदार होत्या. खासदार असताना त्यांनी या जिल्ह्यामध्ये आलेले पण त्यांना जे निधी आलेला ते पण वापरले, त्यांनी ते पण खर्च केला. म्हणजे 10 वर्षामध्ये टोटली सांगायचं म्हणलं तर त्यांचं काम होतं. आणि दुसरी गोष्ट, पंकजा मुंडे ह्या आजच्या घडीला तर माझ्या मते जातीपातीचं राजकारण करतात.
बरं, जातीपातीचं राजकारण करतात म्हणतात, तर जसं की मराठा आरक्षणासाठी जे अंबडला सभा होती, त्या जी समजा सभा असतानाही पंकजाताई त्या ठिकाणी गेले नाहीत आणि मराठा आरक्षणासाठी त्यांनी साथ दिलेली आहे.
आपलं मत सांगा, काय अडचण नाही.
याबद्दल आपलं काय मत आहे?
मला तर असं कुठंच वाटत नाही की त्यांनी साथ दिलेली आहे. हा, त्यांनी
नाही, त्यांना त्यांना जर विरोध करायचा असता तर त्या तिथं स्टेजवर गेल्या असत्या ओबीसीच्या सभेला,
लाईव्ह ऐकू येते म्हणून. तिला बघूयात म्हणलं तर तुला
नाही,
पण त्या गेल्या नाहीत.
ऐकायलाच नाही.
त्यांनी राजकीय दृष्टिकोन ठेवून त्यांनी ते मध्ये गेले नाहीत, पण त्यांनी पूर्णपणे छगन भुजबळ असतील, त्यांचेच टीपी मुंडे असतील, यांना पूर्णपणे सपोर्ट केला. मार्गदर्शकच होत्या त्या सपोर्ट करण्याचे.
बरं, मला सांगा, अगोदरच्या काळामध्ये मंत्री होते, त्या पालकमंत्री होत्या, त्यावेळेस त्यांनी अनेक म्हणजे कामं केलेली आहेत, याबद्दल आपलं काय मत आहे?
अनेक कामं केली त्यांनी त्यांच्या परळीमध्ये. त्यांनी कुठलंही काम आमच्या म्हणजे माझा गाव मतदारसंघ असेल, धारूर तालुका असेल, धारूर तालुक्यात कुठलं केलं
नाही, तसं माझं ग्रामविकास मंत्री असताना त्यांनी या डोंगरपट्ट्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने केली, असं तुम्हाला नाही वाटत?
नाही वाटत.
तर तिथे यांचं मत आहे. दुसरे आपले मतदार बांधव आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये सध्या रणधुमाळी चालू आहे, त्या अनुषंगाने आपण नेमकं कोण बाजी मारल बीड जिल्ह्यामध्ये?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडेच का?
विकास केला त्यांना. 2014चं इलेक्शन बघा तुम्ही, 2014च्या इलेक्शन मध्ये शेतकऱ्याला विमा मिळाला, कोणाला अनुदान मिळालं.
ते माईकला धरू लागलं दिसते.
कोणाचा एकही दिवस असा गेला नाही की 3 महिन्याच्या आत कोणाच्या खात्यावर पैसे आले नाही. प्रत्येकी माणसाच्या खात्यावर पैसे आलेले. आणि ज्यावेळेस पंकजा मुंडे यांचा 2014च्या नंतर पराभव झाला, त्या मतदारसंघातून पुन्हा जे काय सरकार आलं, मिक्स सरकार, त्या सरकारपासून एकही रुपया शेतकऱ्याचा फायदा झाला नाही.
बर
त्याच्यामुळे पंकजा मुंडेच येणार.
बर, पंकजा मुंडे ताई जर समजा निवडून आल्या तर आपल्या बीड जिल्ह्याचा विकास कसा काय आवश्यक आहे आणि कसा म्हणजे उद्योगधंद्यामध्ये कुठले आवश्यक आहे?
पंकजाताई मुंडे ह्या लोकनेते आहेत, लोकनेत्याचा वारसा चालवणार आहेत.
काय झालं?
बीड जिल्ह्यासाठी जे गोपीनाथ मुंडे यांना स्वप्न साकारलेलं ते संपूर्ण पूर्ण करण्यासाठी पंकजाताईच योग्य आहे बीड जिल्ह्यासाठी.
मला येत नाही मला.
बरं. तर मला एक सांगा, अगोदर पालकमंत्री होत्या, ग्रामविकास मंत्री होत्या, त्यावेळेस त्यांनी अनेक कामं केलेली आहेत, याबद्दल आपल्याला काय आठवतं का?
माझं मला पाहिजे
हो, आठवतो ना.
पळाले इथं
आपला सगळ्यात मुद्दा होता रेल्वेचा.
जाहीर ते हे नाही.
आज नाही म्हणलं तर गडी गेवराईच्या पुढे आसपास रेल्वे आलेली आहे. आता एका दिवसात तर कुठलं काम होऊ शकणार नाही. निधी मिळतो ते केंद्राकडून मिळतो. केंद्र शासनाचा जसा निधी येतो तसा चालू आहे, त्या पद्धतीने काम योग्य त्या पद्धतीने चालू आहे.
जलसंधारणाची कामं कुठं?
तुम्हाला बोलायला
जलयुक्त शिवाराचं पूर्णपणे काम पंकजाताईनेच केलेलं आहे.
येत आहे का?
बरं.
बसा बस
त्याच्या आणखी पुढील काळामध्ये काय आवश्यक काय वाटतं तुम्हाला नेमकं?
ए चाचा थांब नाही.
पुढील काळामध्ये अत्यावश्यक जे काही आपल्या इथं MIDCचं काम असेल, महत्त्वपूर्ण काही गोष्टी असतील विकासाच्या, ते संपूर्ण काही
मला सुरेश दादा फोन लावा, त्याला येते बोलायला.
मंदिराकडे ते
गोष्टी आहेत ते ताईच
हा
मंदिराकडे.
पूर्ण करतील.
बर. तर मला एक सांगा, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे हा यांच्याबद्दल जी त्यांनी कामं केलेली आहेत त्या कामामध्ये अनेक म्हणजे आणि विशेष म्हणजे दुसरी गोष्ट मराठा आरक्षणाबद्दल त्यांनी सहकार्य केलेलं आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
बोलायचंय का? पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे, कारण की त्यांचीच लोक ती जातीवादक आहे, आपल्या ओबीसी समाजाची नाही असं त्याच लोकांकडून बाईट आलेली आहे त्यांच्या समाजाच्या. तिनं कुठल्याही माणसाला पाठिंबा दिलेला नाही. आणि राहिला मराठा आरक्षणाचा प्रश्न, त्यावेळेस त्यांना सांगितलेलं की माझा पूर्णपणे पाठिंबा.
बर. तर या ठिकाणी खरोखर आता सांगितलेलं आहे. कोणी बोलणार इकडे?
आम्हाला हसू येतोय बघतोय.
बर, बोल.
माऊली बोल,
हं?
इथं बोल ना, इतका तर बोलत टाळा टाळा बोलतो.
मला नाही असलं बोलायचं,
या ठिकाणी खरोखर आता आपण
बोला बोला, कोणाला बोलायचं असेल.
मला येतं ते ठुटी
धारूर तालुक्यातील आमला या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी अनेक म्हणजे मतदार बांधव आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे
बोल मला.
मला बोल ना.
की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे याच निवडून येतील असं त्यांनी या प्रसंगी सांगितलेलं आहे.
आलो एक 10 मिनिटामध्ये फोन करतो.
विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, आमला, धारूर.